Sanej Ayurvedic food supplement and medicine. Satpur परिसरातील श्रमिक नगरात सात माऊली चौकात विद्युत वायरीचा शॉक लागून एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली आहे. या घटनेनं संपूर्ण सातपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मंगेश राणे हा तरुण जनता विद्यालय सातपूर इथं शिक्षण घेत असून वडिलांच्या किराणा अँड जनरल दुकानात सुद्धा वडिलांना मदत करत असे. सात माऊली चौक सातपूर इथं त्यांच्या घराच्या बांधकामाचं काम सुरू असताना नेहमीप्रमाणे पाणी मारण्यासाठी गेला असता विद्युत वायरचा शॉक लागल्याने तो जागेवर बेशुद्ध झाला. स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्याला औषधोपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले. सातपूर परिसरात विद्युत पोल हे भूमिगत करण्यासाठी वारंवार स्थानिक प्रतिनिधी व नागरिकांनी प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलंय, परंतु विद्युत प्रशासनाने कुठलीही उपाययोजना न केल्याने मंगेश राणे याला आपला जीव गमवावा लागलाय. येत्या आठ दिवसात येथील विद्युत तारा भूमिगत न झाल्यास मोठे जन आंदोलन उभे करण्याचा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या वतीनं विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय.
की प्रशासनच याला जबाबदार आहे बा. प्रशासनाने जे काही दिरंगाई केलं आहे, लोकप्रतिनिधी नाही आहे. लोकप्रतिनिधी असते तर काही ना काही ह्या परिसरातले लोक त्यांच्याकडे समस्या मांडता आणि ह्या प्रश्न सोडवला असता, परंतु लोकप्रतिनिधी नसल्यामुळं समस्या मांडूनही काहीच होत नाही. प्रशासन याच्याकडं एकदम दुर्लक्ष करतं. कोणताही ॲप्लिकेशन द्या, आम्ही रोडचे ॲप्लिकेशन दिले, या तारांचे दिले, पण कोणत्याही प्रकारची काळजी घेत नाही आणि तिथं फक्त अर्ज एक एक खिडकीमध्ये द्यायला लावता, त्या अर्जाचं पुढं काहीच होत नाही.
आजच्या आमच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील सातमाऊली चौकामध्ये मंगेश प्रवीण राणे हा वयाच्या विसाव्या वर्षी या ठिकाणी बांधकाम चालू असताना ट्रान्सफॉर्मर डीपी या ठिकाणी आहे. त्या एल टी क्यू लाईनला त्याचं हात लागून किंवा स्पर्श आल्यानंतर त्याची जागेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याला आता साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट केलं आहे, तर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी नेत आहे. नुकतेच दोन दिवसापूर्वी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी गणेश रिचवाल आणि या भागाचे ज्युनियर इंजिनियर विशाल मोरे यांना इंटिमेट केलं होते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना टेक्स्ट मेसेजद्वारे कळविलं होते. तर गेल्या दोन महिन्यापासून ध्रुवनगर, श्रमिकनगर, छत्रपती शिवाजीनगर या भागामध्ये वीज पुरवठा खंडित होत आहे आणि ज्या काही मूलभूत सुविधा असतील त्या या ठिकाणी एम एस सी बी डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठे नागरिकांना त्याचा दिलासा मिळत नाही, त्याचा उपभोग घेता येत नाही. परंतु लाईट बिल आल्यानंतर त्या ठिकाणी मार्च एंड सांगून मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी पन्नास पन्नास लोकांची टीम तयार करून त्या ठिकाणी नागरिकांचे वीज पुरवठा खंडित करत असतात, लाईट कनेक्शन कट करत असतात, परंतु नागरिकांच्या सुविधा ते कुठे देत, देत नाही. गेल्या वीस वर्षापासून याच्या मागेच सातमाऊलीच्या परिसरामध्ये रस्त्याच्या सेंटरमध्ये त्या ठिकाणी मोठी एल टी लाईन गेलेली आहे. अनेक वेळा दिनकर अण्णा पाटील असतील, लता पाटील असतील, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागणी केली का ती लाईन त्या ठिकाणी आम्हाला त्या वीज तारा भूमिगत करून मिळाव्या. सातमाऊली मंदिरा परिसरामध्ये सुद्धा अजून अशाच अनेक प्रकारच्या वीज तारा ह्या वरतून गेलेल्या आहे, अनेक धोका निर्माण झालेला आहे, परंतु अधिकारी त्या ठिकाणी दिरंगाई करतात. कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल असं काम ते करत नाही. नुकतीच दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळवल्यानंतर त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे एसीएनडी दिनकर अण्णा पाटील यांच्या कार्यालया ठिकाणी आले. शंभर दीडशे नागरिक त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्ही येत्या आठ दिवसामध्ये सर्व कामे मार्गी लावतो, परंतु अद्याप कुठलेही कामे मार्गी लागलेले नाही. आज या ठिकाणी एवढा युवक मुलगा मंगेश प्रवीण राणे त्याचा या ठिकाणी दुर्गत अशी अपघात घडून निधन झालेलं आहे. येत्या आठ दिवसात हे कामचं मार्गी लागलं, आम्ही तर जन आंदोलन उभारू, परंतु मी अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी ते उपलब्ध आहे, त्यांना सांगितलं आहे या कुटुंबाला त्यांनी भरपाई करून मिळावी. मागे एक एकदम लहान अमृत अमृत पाटील म्हणून त्या ठिकाणी मुलगा होता, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही असं जन आंदोलन उभारलं होतं आणि M S C B department त्याची त्या कुटुंबाला दिलासा दिला, आर्थिक सुद्धा मदत केली. मी या ठिकाणी रिजवाल साहेबांना सांगेल का या कुटुंबाला तुम्ही आर्थिक स्वरूपाची मदत मिळवून द्यावी आणि या कुटुंबाला दिलासा द्यावा आणि नागरिकांना आपण वेठीस धरू नका, कारण की त्या ठिकाणी मूलभूत देणं काम ते सुविधा देणं आपलं काम आहे. मी अशा या ठिकाणी विनंती करतो.
तरी याच्यावर प्रशासन कोणत्याही प्रकारची काही कारवाई करत नाहीये. फक्त इलेक्शन आले का आम्ही तुमच्यापर्यंत येणार, वोटिंग मागणार आणि संपला विषय. दोन सभामंडप कमी करून जर तुम्ही इथं भूमिगत तारांचा प्रश्न केला असता तर आज कदाचित एखाद्या माणसाचा जीव वाचला असता. आज त्याचा इतका दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज त्याचं वय सुद्धा फक्त वीस आहे. मंगेश राणे त्या मुलाचं असं नाव आहे. अशा एवढ्या ह्याच्यात तुम्ही एवढं घाण राजकारण न करता, तुम्ही शंभर वेळेस बोललोय हे असं घाणेरडं राजकारण करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र या आणि या भूमिगत तारांचा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा. दोन वर्षापासून मी मागे लागून लागून आताशी फक्त सातमाऊलीच्या वायरिंगचा कुठेतरी प्रश्न मार्गी लागलेला आहे. अजून किती प्रशासन आपल्या या लोकांचा जीव घेणार आहे हे प्रशासनाने सांगावं. आणि ह्याचा जो जीव गेलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार फक्त प्रशासन आणि फक्त प्रशासनच राहणार आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.